मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर शहरातील अगदी हाकेच्या अंतरावर असणारे श्री क्षेत्र आंबाचोंडी देवस्थान या ठिकाणी आहोत. अगदी दोन दिवसामध्ये नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आणि याच ठिकाणी दरवर्षी विजयसिंह दिखत यांच्याकडून या श्री क्षेत्र आंबाचोंडी जे काही रस्ता आहे, अवघड वळणाचा रस्ता आहे, मात्र या ठिकाणी त्यांच्याकडून रुंदीकरण केले जाते, या भागाची स्वच्छता केली जाते. आज या ठिकाणी स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली आहे आणि दरवर्षी या ठिकाणी त्यांच्याकडून स्वच्छता केली जाते. एकंदरीत पाहिलं तर हे काही जे आंबाचोंडीचा देवस्थानाचा भाग आहे, सर्व मंदिराला रंगरंगोटी करण्यात आली आहे आणि या ठिकाणी जर या ठिकाणी दूर दूरवरून भाविक दाखल होतात. ह्या जर परिसर पाहिला तर निसर्गरम्य वातावरण आहे आणि या ठिकाणी आख्यायिका आहे की या ठिकाणी जे काही आंबाचोंडी देवीच्या बाजूला बाराही महिने या नदीला पाणी वाहत राहतं आणि या पाण्याचा स्पर्श कुठेतरी वरी वरच्या भागाला परिस परिसाला होतो आणि हे जर पाण्यामध्ये आंघोळ केली तर अशी या ठिकाणी पूर्वीच्या नागरिकाकडून माहिती सांगण्यात येते की जे काही आपल्या त्वचेला विकार होतात, आजार होतात, ते सर्व दूर होतात, अशी या ठिकाणी नागरिकांतून चर्चा केली जाते किंवा पूर्वीच्या नागरिकांतून सांगितलं जातं. या ठिकाणी जर पाहिलं तर पुढील नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात अगदी Marathwada तून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि या निसर्गाच्या जे काही सानिध्यामध्ये आपला वेळ घालतात आणि या ठिकाणी अगदी सद आपल्या मोठ्या भावनेने आपल्या देवीचे दर्शन घेतात. श्री क्षेत्र आंबाचोंडी देवस्थानाचे या ठिकाणी पुजारी आहेत. या वर्षाचा नवरात्र उत्सव कशा प्रकारे होणार आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी तयारी पूर्ण झाली, दरवर्षी कसे प्रकारे भाविक येतात, यावेळेचा जे काही उत्सव आहे कशा प्रकारे पार पडणार आहे, आपण या ठिकाणी जे काही पुजारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बाबा, प्रथम नाव सांगा तुमचं.
मी शंकर आनंदराव पुजारी, आंबाचोंडी देवीचे आम्ही वाडवडिलापासून वंश परंपरेनं पूजा करतो.
अलीकड कसा उत्सव होतो साजरा?
हा उत्सव आम्ही आमच्या जवळजवळ चार ते पाच पिढ्यापासून, आज पाचवी पिढी आमची ही, या पाच पिढ्यापासून आम्ही या देवीची सेवा, साफसफाई, स्वच्छता, दिवाबत्ती सगळं आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहोत.
जे काही या ठिकाणी भाविक येतात कशा प्रकारे त्यांचे अनुभव आहेत देवीविषयी?
देवीची ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून गणल्या जाते आणि महाराष्ट्रातून, पर राज्यातून, परराज्यातून या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने दर्शनास या ठिकाणी येतात.
जे काही आंबाचोंडीचं देवस्थानाचे मंदिर आहे, किती वर्षापासून या ठिकाणी असा उत्सव साजरा होतो?
हे हे उत्सव, हे देवीचं मंदिर अनादिकालापासूनच आहे आणि या ठिकाणी राम, लक्ष्मण, सीता प्रभू या अगस्त्य ऋषींच्या सांगण्यावरून या ठिकाणी आले होते आणि त्यांनी देवीला या ठिकाणी अभिषेक वगैरे केलेला होता.
जी काही आज ही तयारी करण्यात आली, जैन तयारी आहे, पूर्ण रंगरंगोटी करण्यात आली आहे आणि नंतर या ठिकाणी रस्त्याचं पूर्ण साफसफाई करण्यात आली आहे, यासाठी कशा प्रकारे या ठिकाणी नागरिकांचं, भक्तजनांचं सहकार्य लाभतं?
हो, हां, तर या सगळं या ठिकाणी आलेल्या आम्ही पूर्ण देवीची सेवा आम्ही या ठिकाणी स्वतः करतो. आलेल्या उत्पन्नातून आणि धारूरचे जे भाविक लोक आहेत ते त्यांच्या लोकांच्या सहभागातून या ठिकाणी बरेचसे कार्य पार पडले जातात. रंग देणे, साफसफाईला मग आर्थिक मदत करणे, रंगरंगोटीला मदत करणे, रोडला मदत करणे, नगरपालिका नगरपालिका स्वच्छताचं पूर्ण राबवते, लाईट, दिवाबत्ती हे काम करतात. एस टी डेपो या ठिकाणी बसची दहा दिवस व्यवस्था करतात. पोलीस ते आपल्या धारूर शहराचं पोलीस ठाणे या ठिकाणी बंदोबस्तास कार्यतत्पर असते, ते दहा दिवस एकदम कठोर परिश्रम करून सेवा या ठिकाणी ते देतात.
यावर्षी जे काही उत्सव साजरा होणार आहे यासाठी कशा प्रकारे यावर्षी तयारी करण्यात आली आहे आणि कसा उत्सव, कुठले कार्यक्रम वगैरे काय होणार आहेत का इथं?
या ठिकाणी कार्यक्रम जास्त करण्यापेक्षा बावीस तारखेपासून घटस्थापना होत आहे आणि दहा दिवस देवीचा उत्सव या ठिकाणी असंख्य भाविक असल्यामुळे भाविक गावातील भाविक मोड खूप मोठ्या प्रमाणावर प्रसादाचं या ठिकाणी वाटप करतात, छोटे मोठे का कार्यक्रम करतात, ये म्हणजे देवीला महापूजा करतात आणि प्रसाद वाटप या ठिकाणी बरेच लोक लोकसभा सहभागातून करतात.
या मंदिराची निर्मिती किती वर्षापासून झाली आहे?
हे मंदिर अनादिकालापासूनच आहे.
कधीची?
या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाईंना केलेला आहे आणि हे मंदिर बालाघाटच्या पर्वतरांगामध्ये किल्ले धारूर तालुक्यामध्ये धारूर शहरापासून दक्षिण दिशेकडे तीन किलोमीटर अंतरावर, तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. निसर्गरम्य वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणारी नदी आहे आणि महाराष्ट्रामध्ये दोन स्थळ असे आहेत की त्या ठिकाणी गणपतीचं मुख दक्षिणाभिमुख आहे, एक परळी वैद्यनाथ आणि किल्ले धारूरची आंबाचंडी देवी. आणि या ठिकाणी या देवीचं सगळ्यात शास्त्रीय कारण जर सांगायचं म्हणलं तर या देवीच्या पश्चिम पूर्व दिशेला डोंगर आहे, पश्चिम दिशेला डोंगर आहे, दक्षिणेकडे डोंगर आहे, उत्तरेकडे डोंगर आहे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणारी आणि मंदिराच्या पाया पायाला लगत वाहणारी नदी, असं या ठिकाणी हे शास्त्रीय खूप मोठं कारण आहे. आणि या ठिकाणचं आजपर्यंतचा इतिहास असा आहे की या नदीचं पाणी आटलेलं नाही.
साधारणतः किती भाविक या उत्सवामध्ये दाखल होतात दर्शनासाठी?
या यात्रेमध्ये हजारावर लाखावर भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. आपलं मनोगत देवीला घालतात, देवीला आपले साकडे घालतात आणि देवी त्यांच्या न म्हणजे नवसाला पावते, म्हणून या देवीला नवसाला पावणारी देवी म्हणतात. आणि किल्ल्याच्या काळामध्ये या देवीला किल्ल्याची देवी सुद्धा म्हणून असं संबोधलं जात होतं.
अहिल्या देवी होळकर यांच्या काळामध्ये ही देवीची स्थापना त्यांच्या हस्ते झालेली आहे, जीर्णोद्धार झाला आणि हा उत्सव अगदी मोठ्या थाटामाटामध्ये याही वर्षी या ठिकाणी पार पडणार आहे.
काळात जीर्णोद्धार.
जवळपास सर्वच तयारी या ठिकाणी झाली आहे आणि बावीस तारखेला या ठिकाणी स्थापना होत असून तब्बल अकरा दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी चालणार आहे. गोवर्धन बडे, एस पी मराठी, किल्ले धारूर, बीड.
अरिष्टनेमी स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गंधापान्तु सुमंगल्यञ्चास्तु अक्षरापान्तु आयुष्यमस्तु. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अंबाचंडी देवता अखंड कृपाशीर्वादेन प्रसादा वरदा भवन्तु. शुभं भवतु. तत्सत जगदंबार्पणमस्तु. अंबाचंडी माता की जय. ऐ राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुणझुणतीने पुरे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर भरिव वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दासा माता वाटपाही सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे दुर्वर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी तारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही सारी समजे परंतु न बोलवे काही. काही विवाद करिता पडलो प्रवाही ते तू दासा लागे अंबे भक्ता लागे पावशी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्लासा क्लेशापासून काढी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कर्पूरविलाशा नरहर तल्लीन झाला पदपंकज रेषा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी तारक संजीवनी जय देव जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदार माला कपाल काला कपाल माला कलितकलाय दिगंबराय च दिगंबराय ओम नमः शिवाय च ओम नमः शिवाय. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी अंबाचंडी देवे नमः. राजराजेश्वरे नमः. त्रिगुणात्मिक जगदंबेचा उदे उदे बोल भवानी की जय, अंबा चंडी माता की जय. आई राजा उदे सदानंदीचा. अरिष्टनेमी स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गंधापान्तु सुमंगल्यञ्चास्तु अक्षरापान्तु आयुष्यमस्तु. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अंबाचंडी देवता अखंड कृपाशीर्वादेन प्रसादा वरदा भवन्तु. शुभं भवतु. तत्सत जगदंबार्पणमस्तु. अंबाचंडी माता की जय. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.